की आजही आमचा आदिवासी समाज आमच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडू शकला नाही. 70 वर्षाच्या स्वातंत्र्य प्राप्तीनंतरही आज आम्हाला मजुरी करावं लागते आहे. या देशाचा मालक, या देशाचे मालक आणि अचालक आहोत आम्ही, हे पहिल्यांदा आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. राजाने राजासारखं वागलं पाहिजे. आज आमच्या जमिनी गेल्या, जल जंगल जमीन आम्ही वाचवू शकत नाहीत. आणि आता पुढे आम्हाला आदिवासी संपवण्याचं जे कारस्थान आहे, हे कारस्थान आम्हाला पहिल्यांदा मोडीत काढावं लागेल. त्यासाठी आम्हाला एक संघ राहावं लागेल, बळकटी आपल्याला बळकट करावं लागतील. आणि आपण जर एक संघ राहिलो नाही तर हेच गिधाड टपलेले आहेत आपल्याला आरक्षणाच्या नावावरती रोज आपल्याला मोर्चा काढायला लावतील. इथं सगळ्या बसलेल्या महिला आहेत. मी माझ्या गावचं उदाहरण देतोय, माझ्या तालुक्यातील उदाहरण देतोय की आमच्या तालुक्यामध्ये आपण आपल्या आणि सगळ्या या सह्याद्री पट्ट्यामधील असणारे सर्व तालुके 4 महिने फक्त शेती करतो आपण, 8 महिने मजुरी करतो. आणि मजुरी करत असताना मला एक आवर्जून सांगायचं आहे की आपली सुद्धा एक कामगारांची संघटना असली पाहिजे. आपण जे बाहेर कामाला जातो नाशिकला, नाशिक फाट्यावरती सगळं बघितलं तर आपण पेठ रोडला सगळे आपले आदिवासी असतात. आमचे काही सुरगाण्याचे लोक कळवणला कांदा लागवडीसाठी जातात, महिला असतात, भगिनी असतात, त्यांचं शोषण होत नसेल हे कशावरून? आणि शोषण जर होत असेल तर त्या पीडितेला न्याय मिळाला पाहिजे आणि न्याय मिळवण्यासाठी आपण सक्षम असलं पाहिजे. आणि म्हणून दुसरी गोष्ट या ठिकाणी अशी सांगायची आहे की बरेच राजकारणी असतात, राजकारणावरती फार मला संयोजकाकडूनच अशी एक टीप असते की फार बोलत जाऊ नको, भडकाऊ बोलत जाऊ नको, पण ते राहवले जात नाही मला. कारण माझ्यात खून ते बिरसा मुंडाचा आहे, माझ्यात रक्त राघोजींचा आहे, माझ्यात रक्त खाजा नायकाचा आहे, म्हणून मी उलगुलान केल्याशिवाय राहत नाही. पाचवी आणि सहावी अनुसूचीमध्ये काल परवाचं इलेक्शन झालं, मध्य प्रदेश, राजस्थान या सर्व ठिकाणी ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये आमचे आदिवासी समाज जो मला पाचवी आणि सहावी अनुसूचीसाठी बोलेल, आम्ही त्याच्यासाठी तयार राहणार आहोत. हे पेसा गाजर आहे, हे खायचं गाजर आपल्या लक्षात घ्या. पाचवी आणि सहावी अनुसूचीमध्ये मी फक्त दोन गोष्टी सांगतो, स्वयंशासन आणि स्वमालकी. म्हणजे तुमच्या जमिनीचे अधिकार तुम्हाला, या धरणातील जर धरणं, मोठमोठी धरणं झालेली आहेत, आज आपण विस्थापित झालेलो आहोत. आणि विस्थापिताला काय आहे म्हणजे ज्या ठिकाणी एकीकडे जंगल वाचवण्यासाठी जंगल वाचवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राखल्या जातात. एक वाघीण मेली अवनी, तिच्यासाठी आमचं सगळं आदिवासी समाज वेठीसला धरला, समाजाची अवहेलना झाली. आणि मग आमचे प्रश्न जर आम्ही सोडवू शकत नसला तर आमचं नेतृत्व काय कामाचं आहे, हे पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी सांगायची आहे मला की माननीय काशीरामजी म्हणत असायचे, "वोट हमारा, वोट हमारा और राज भी हमारा होना चाहिए." काशीरामजी म्हटले, "वोट हमारा, राज हमारा, वोट हमारा, राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा." पहिल्यांदा लक्षात ठेवा, तुमच्याला मतदानाचा अधिकार आहे. कोणाला निवडायचं आणि कसं निवडायचं पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आपल्या मतदानाचा अधिकार, मतदानाची ताकद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तो अधिकार बजावताना आपण थोडं स्वतःला लक्षात घेतलं पाहिजे की मी ताटली बाटलीवरती मतदान करणार नाही, मी माझा स्वाभिमान जपून मतदान करणार आहे. आम्ही ताटली बाटलीवरचे मतदान नाही करणार. ताटली बाटली म्हणजे दारू दिली, मटण दिलं, खायला पार्ट्या दिल्या, यातून जर खऱ्या अर्थाने लोकशाही जर मारत असाल तर या देशाची बर्बादी केल्याशिवाय आपण राहणार नाही. कारण या देशाचे मालक तुम्ही आहात, या तुम्हाला सगळं आपल्याला करायचं आहे. अनेक प्रकारचे प्रश्न आपल्याला वाचून बसलेले आहेत. आज आपलं आरक्षण धोक्यामध्ये आहे आणि धोक्याची घंटा या सरकारने वेगवेगळ्या प्रकारची खिरापत वाटण्याचा जो कार्यक्रम चालू केला आहे, तो थांबवण्यासाठी आपल्याला कुठेतरी एक संघ राहावं लागणार आहे. धनगर आंदोलन, सॉरी, धनगर आरक्षण मागताय, त्याबरोबर वडार मागताय आणि त्यांना सगळ्यांना तुम्ही आरक्षण देण्याची तयारी दाखवतायत आणि आमचाही कुठला जनप्रतिनिधी त्याबद्दल बोलत नाही. म्हणून आम्हाला आता त्या जनप्रतिनिधींना जाब विचारावा लागेल की आज जे आम्ही बसलो, जे आज आम्ही राहतोय, जे खातोय, जे पितोय, ज्याचे अधिकार आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले, त्याच संविधानामध्ये असं लिहिलेलं आहे की कुणाला जर आदिवासी व्हायचं असेल तर कुठल्या मोर्चे आंदोलन काढून होत नाही, तर त्याला सक्षम अशी जे आपण आता या ठिकाणी संस्कृतीचं जतन करतो ती आपली टिकली पाहिजे. आणि ते टिकवत असताना आपण आदिवासी आहोत, हिंदू धर्म नाही. पुन्हा पुन्हा मी त्या हिंदू धर्मावर येणार आहे.
प्रबोधनकार ठाकरेंनी म्हटलेलं आहे, हिंदू धर्म हे पिचलेलं गाडगं आहे. प्रबोधनकार ठाकरे म्हणजे कोण? बाळासाहेब ठाकरेचे वडील. हे लक्षात घ्या. जो माणूस म्हणतोय की हिंदू धर्म हे पिचलेलं गाडगं आहे आणि त्या माणसाचे विचार, त्या विचाराचा माणूस आम्ही आहे. आणि म्हणून या हिंदू धर्मावर थोडस बोलायचं असं आहे की उद्याचं जे आरक्षण आहे, 17 जमातीचा सर्वे चालू आहे, अगदी जव्हार पासून सुरुवात झालेली आहे त्याची. तुम्ही जर तुमच्या घरामध्ये गणपती असेल, वेगवेगळे कृष्ण असतील, कुठकुठले जे देव आहेत हिंदू धर्माचे, हे हिंदू धर्माचे देव जर तुम्ही अनुकरण करत असाल तर उद्या सर्वे करणारे जे बाई येणार आहे, जे माणूस येणार आहे, जो अधिकारी आहे, तो सांगेल तुमची संस्कृती काय, मग आपले देवदेवता कोणते आहेत. पहिल्यांदा आपण आपली देवदेवता आपल्याला ओळखता आली पाहिजे. आजही मला माझ्या देवतांची नावं सांगता येणार नाहीत, मग तुमचा जन्माशी उपयोग काय? यापुढे मला तरी वाटतं की आपल्या सगळ्या संघटनेने गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की तुम्हाला जातीचं जे प्रमाणपत्र मिळतं त्या प्रमाणपत्रावरती हिंदू शब्द कुठे आहे हे मला पहिल्यांदा तुम्ही दाखवा. जे तुम्ही हिंदू धर्माचा पुळका घेऊन मिरवणाऱ्यांना माझा सवाल आहे, आम्ही हिंदू नाहीत, आमची आदिवासी संस्कृती आहे. या संस्कृती जगणारे माणसं आहोत. आणि म्हणून ज्या पद्धतीने धार्मिक आक्रमण झालेलं आहे, बऱ्याच ठिकाणी ख्रिश्चन लोक आपली कन्वर्ट झालेले आहेत. यापुढे पलीकडे गेलात तुम्ही जळगाव साईडला तर तडवी लोक मुसलमान झालेले आहेत, म्हणजे आपलीच लोक, कोणी हिंदू झालं, कोणी मुसलमान झालं, कोणी ख्रिश्चन झालं, आदिवासी शिल्लकच राहिला नाही. आणि हेच त्यांच्या डोक्यामध्ये ठेवायचं आहे की आदिवासी समाज जर आदिवासी शब्द नाकारला, आदिवासी समाज जर पुसले गेला तर यांना जमिनी घेता येतील, यांना जे पाहिजे ते बळकावता येईल आणि या देशाचे मालक होता येईल. म्हणून आम्ही देशाचे मालक आहोत हे पहिल्यांदा लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे आदिवासी संस्कृती वाचली तर आपण वाचणार आहोत. आता ज्या पद्धतीने या समाजावरती अन्याय होत आहेत, अत्याचार होत आहेत, आपल्याला सगळ्यांना एकजुटीने, संघर्षाने, ताकदीने बरोबर राहावं लागणार आहे. सगळ्यांनी एक ज्या ज्या वेळेस हे सामाजिक प्रश्न निर्माण होतील त्या त्या वेळेस तुम्हाला सर्वांना विनंती आहे, जे पक्षवाले आहेत त्यांनी पक्षाचे जोडे बाजूला ठेवायचे आहे आणि समाजाचे सामाजिक आंदोलन उभं करायचं आहे.
ज्या वेळेस आम्ही सामाजिक आंदोलन उभं करू, समाजाचं नेतृत्व करू, त्या त्या वेळेस तुमच्या बरोबर समाज असेल. कुठल्याही आमदारांनी, खासदारांनी समाजावर अन्याय होताना एकदाही सांगितलं नाही की मी राजीनामा देणार नाही, मी राजीनामा, आमची माग आहे, कारण तुम्ही आमचे प्रतिनिधित्व आहात. आणि म्हणून आमचं एक म्हणणं आहे, जर आमचे सामाजिक प्रश्न तुम्हाला सोडवता येत नसेल तर त्या पदावरती राहण्यास तुम्ही लायक नाहीत. आणि तुम्हाला त्यांची लायकी जर दाखवायची असेल तर फक्त तुमच्यामध्ये ताकद आहे आणि ताकद आपल्याला ओळखता आली पाहिजे. आणि आमचे प्रश्न आहेत, आम्ही मतदान करतो, तू काय उपकार करत नाही आमच्यावरती. हे पहिल्यांदा युवकांना ठणकावून सांगितलं पाहिजे, त्याला समोर जाब विचारलं झाला पाहिजे, प्रश्न निर्माण झाले पाहिजेत, त्याच्याबरोबर प्रश्न तयार केले पाहिजेत, त्यांना विचारलं पाहिजे. ही ताकद आपल्याला कधी येणार आहे? कारण आपण एक संघ राहिलो तर येणार आहे. आमच्यामध्ये जमातीमध्ये आता भांडण लावायचा कार्यक्रम चालू आहे. मी कालच्याही भाषणामध्ये बोललो, आताही बोलणार आहे आणि उद्याही बोलणार आहे की आपल्या ज्या जमाती आहेत त्या जमातीमध्ये कोणी कोकण आहे, कोणी वारली आहे, कोणी भिल्ल आहे, महादेव कोळी आहेत, गोंड आहे, नागा आहे, कातकरी आहेत. या सगळ्या जमातींनी पहिल्यांदा आपला रोटी बेटी व्यवहार केला पाहिजे. तर आपण आदिवासी आहोत ना, मग आपण जमात वाटून घेतले, पण या जमाती वाटण्यापेक्षा आपण एक संघ राहा, आपली ताकद दाखवा आणि सामाजिक आंदोलन करण्यासाठी आपण तयार राहायचं. मी फक्त आता दोन घोषणा देणार आहे, त्या जोरात घोषणा झाल्या पाहिजे. मी म्हणेन, जो जमीन हमारी है, सॉरी, जो जमीन सरकारी है वो जमीन हमारी है. जो जमीन सरकारी है, जो जमीन सरकारी है.
जमीन हमारी है.
मी म्हणेन, बिरसा करे पुकार, उलगुलान, उलगुलान. बिरसा करे पुकार,
उलगुलान, उलगुलान.
बिरसा करे पुकार,
उलगुलान, उलगुलान.
जय आदिवासी. 13, 14, 15 जानेवारीला खानवेलच्या पुढे हा?
सेलवासा. सेलवासा.
सेलवास, सेलवासला आपलं 27, 26वां जागतिक आदिवासी सांस्कृतिक महासंमेलन आहे. त्याही ठिकाणी अशाच प्रकारचा प्रोग्राम असा ह्या धर्तीवरती आहे. कल्चर असतो, प्रबोधन असतात. तर मी सर्वांना विनंती करतो, अगदी आपल्या जवळ आहे, आपण सगळ्या बांधवांनी 13, 14, 15 जानेवारीला सेलवास या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपण आदिवासीची एक ताकद निर्माण करूयात आणि मी सगळ्यांची रजा घेतो. जय आदिवासी.